मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बोरिवलीत बच्चूभाई श्यामजीभाई ट्रस्टतर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. दिनेश झाला यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या शिबिरात मोतीबिंदू तपासणी करण्यात आली. गरजूंना मोफत शस्त्रक्रियाची सुविधा देखील दिली जाणार आहे. आतापर्यंत तीनशेहून अधिक नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला आहे.
बावीस जुलैला अ, कार्यसम्राट आमचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजीचा वाढदिवस आहे. तरी अ, या वाढदिवसानिमित्त आम्ही आज वीस जुलैला संडेला जास्तीत जास्त लोकांचा फायदा होऊ ह्यामुळे हा कॅम्प ठेवला आहे. साहेबांचे क्लिअर इन्स्ट्रक्शन सगळ्या कार्यकर्ता आहे की कुठचेच होर्डिंग वगैरे लावायचे नाही व वेस्ट ऑफ मनी टाईप काही विषय करू नका, लोकोपयोगी कामं करा, म्हणून आम्ही त्या संदर्भात हा कार्यक्रम घेतला आहे.
किती लोकांनी आतापर्यंत या मेडिकल कॅम्पचा लाभ घेतलेला आहे आणि अपेक्षा काय आपली, किती लोकांची?
मेडिकल कॅम्पचा आता मी आकडा पाहिला तर जवळजवळ तीनशे लोक आतापर्यंत आलेली आहेत आणि कॅटरॅक्ट फ्री बोरिवली हा एक आम्ही अभियान चालू केलेला आहे. त्याच्या अंतर्गत जवळजवळ दहा ते पंधरा लोकांनी आता इथे नावं नोंदवलेली आहेत आणि ह्यापूर्वी पण आम्ही कॅटरॅक्ट फ्री बोरिवली हा अभियान चालवतोच आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही ऑलरेडी सुरुवात केली तेव्हापासून पाच सहा लोकांचे ऑपरेशन देखील केले आहेत आणि आम्ही निर्णय घेतला की कुठच्याही प्रकारे जी लोक ऑपरेशन करू शकत नाहीत का आळस करतात जायला आणि स्वतःच्या डोळ्याचं नुकसान करतात, ते होऊ नये व जास्तीत जास्त लोकांकडे पोचून प्रत्येक तबक्याच्या लोकांचं ऑपरेशन करून त्यांना आम्ही कॅटरॅक्ट फ्री करून देऊ असा आम्ही निर्धार केला आहे.